माझे वडील खासदार म्हणून मला खासदार करा, ही काय नोकरी आहे काय? येथे कर्तृत्व सिद्ध करावं लागतं, अशी घणाघाती टीका खासदार धनंजय महाडिक यांनी शिवसेना उमेदवार संजय मंडलिक यांच्यावर नाव न घेता केली. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना 962 पैकी 46 दिवस ते उपस्थित राहिले. जिल्हा परिषदेत काम करता येत नाही, ते दिल्लीत काय काम करणार, अशी टीकाही त्यांनी केली. काय म्हणाले खासदार धनंजय महाडिक, पाहुयात News Marathi 24वर.
त्यांचे प्रचाराचे मुद्दे काय तो? त्यांच्या प्रचाराचा पहिला मुद्दा आहे की माझे वडील खासदार होते म्हणून मला खासदार करा. स्वतःचं कर्तृत्व सांगत नाही, मी काय केलं सांगत नाही, मी काय करणार आहे सांगत नाही. माझे वडील खासदार होते म्हणून मला खासदार करा. मी विचारलं, बाबा हे काय अनुकंपाचा तोरची नोकरी आहे का की बापाच्या नंतर पोरग्याला, पोरग्याच्या नंतर नातवाला मिळाला? ही लोकसभा आहे. लोकशाही पद्धतीने जो कर्तृत्व सिद्ध करेल लोक त्याच्याच पाठीशी उभे राहतील. त्यांना सुद्धा कर्तृत्व सिद्ध करायची संधी मिळाली होती. 2.5 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्षपद त्यांना मिळालं होतं. 2.5 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणजे जिल्ह्याचा मालक. 2.5 वर्ष म्हणजे 962 दिवस. 962 दिवसापैकी 72 फक्त 46 दिवस त्या जिल्हा परिषदच्या कार्यालयामध्ये. किती लांब आहे माहिती आहे का कार्यालय घरापासून त्यांच्या? 2 किलोमीटर आहे, 2 किलोमीटर. 7 मिनिटं लागतात तिथं पोहोचायला, एवढ्या लांब आहे. आणि तुम्ही मला निवडून दिलेलं आहे ज्या दिल्लीसाठी, जी दिल्ली 2000 किलोमीटर दूर आहे, त्या दिल्लीला जाण्या येण्यासाठी माझे वर्षातले 66 दिवस खर्च होतात. त्या दिल्लीच्या सभागृहामध्ये माझी हजेरी 73% आहे आणि घराच्या उशाला असणाऱ्या यांच्या जिल्हा परिषदच्या कार्यालयामध्ये यांची हजेरी 5% सुद्धा नाही. किती कर्तृत्ववान माणूस आहे बघा. वडिलांनी महालक्ष्मी दूध संघ काढून दिला, पोरगं काहीतरी कर्तृत्व सिद्ध करेल. 2-4 वर्षामध्ये त्या दूध संघाचा कार्यक्रम केला. दूध संघ बंद पडला, 4-5 कोटी रुपये शेतकऱ्यांची देणी बाकी आहेत. आता तो संघ विकून पण टाकला. आज आमच्या शेतकरी संघटनेच्या एका मित्रानं पेपरला दिलंय, कुठेतरी भाषणात त्यानं सांगितलं, कर्मचाऱ्यांचा पगार कपात करून ते निवडणूक लढवायला.